जळगाव जिल्ह्यातील लोकसभा मतदारसंघाची सार्वत्रिक निवडणूक आज पार पडते. सकाळी 7 पासूनच मतदानास सुरुवात झाली. राष्ट्रीय कर्तव्य पार पाडण्यासाठी कोरपावलीकरांचा उत्साह दिसून आला. सकाळपासून मतदार केंद्राच्या बाहेर मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. जळगाव लोकसभा मतदारसंघासाठी आज मतदान झालं. महायुतीकडून भाजपाच्या रक्षा खडसे तर महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार श्रीराम दयाराम पाटील हे निवडणूक रिंगणात उभे. सकाळपासूनच जळगाव जिल्ह्यातील मतदानास सुरुवात झाली आहे. लहान मुलांसाठी मतदान केंद्रांवर खेळणीचे अंगणवाडी सेविकांच्या मदतीने उपलब्धता करून देण्यात आली होती. त्याबरोबर इतर सुविधा आणि आरोग्य सुविधाही मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या अडचणी मतदारांना येणार नाही ही काळजी घेण्यात आली होती. तर यावेळी सेक्टर ऑफिसर अक्षय महाजन, विनोद धनराज, दशरथ कोळी, संतोष वानखडे, केंद्राध्यक्ष महेंद्र राजपूत, VL Bichwe मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटाही तैनात करण्यात आला होता. Jan Jagar Marathi साठी फिरोज तडवी, यावल.